सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पाचोरा तालुक्यातील अनेक रस्त्यांची दुरवस्था झाली असून जागोजागी खड्डे पडले, त्यामुळे छोट्या मोठ्या अपघात होताना दिसून येत आहे. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे भविष्यात मोठा अपघात होऊन मोठी जीवितहानी होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. अशाच प्रकारे पाचोरा ते बनोटी रस्त्यावर अनेक ठिकाणी जागोजागी खड्डे, मोठे खड्डे पडले. या खड्डे पडल्यामुळे खड्डे चुकवण्याच्या नादात अनेक वेळा अपघात होते, यात किरकोळ जखमी होते. मात्र भविष्यात मोठा अपघात झाल्यास मोठी जीवितहानी नाकारता येत नाही. पाचोरा ते बनोटी रस्त्याने वाहनधारकांची नेहमीच मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. औरंगाबाद जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील बहुसंख्य नागरिक हे बाजारानिमित्त पाचोरा येथे येत असतात. त्यामुळे या रस्त्यावर मध्यरात्रीपर्यंत वाहनांची वर्दळ सुरूच असते. या रस्त्याने अनेक ठिकाणी मोठे मोठे जीवघेणे खड्डे पडले असल्याने हा रस्ता वाहनधारकांसाठी जीवघेणा ठरत आहे. तरी संबंधित बांधकाम विभागाने या रस्त्याचे त्वरित खड्डे बुजवून होणाऱ्या अपघातात थांबवावे अशी मागणी वाहनधारकांनी केली आहे. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
नाव लक्की पाटील, कृष्णापूर राहतो. मी आता खडकवाडा जात होतो. इथं एक खड्ड्यामध्ये माझी गाडी स्लिप झाली. तर बांधकाम विभागाने काहीतरी लक्ष दिलं पाहिजे त्या खड्ड्यांकडे, रोडांकडे. ते खड्डे वगैरे बुजवले पाहिजे, जेणेकरून अपघात वगैरे घडणार नाही, त्याची काळजी घेतली पाहिजे बांधकाम विभागाने.
किती ठिकाणी खड्डे दिसले तुम्हाला या रस्त्याने?
4-5 ठिकाणी या रस्त्याने खड्डे आहेत. आता माझी गाडी स्लिप झाली ना, मी बघितलं आणि 2-3 दिवसापूर्वी तिथं पुढे पण दोन एक जणांचे ॲक्सिडेंट झाले होते. तर जेणेकरून पुढे काहीतरी मोठा अपघात घडेल बुवा, त्यासाठी पहिलेच काहीतरी उपाययोजना केली पाहिजे बुवा असं.
काय शासनाकडून काय अपेक्षा आहे आपल्याला या संदर्भात?
बस काही नाही, आता रोड वगैरे चांगले झाले पाहिजे, खड्डे वगैरे बुजले पाहिजे.